कोल्हापुरातील सरोजिनी कॉलेज ऑफ फार्मसी आणि पुण्याच्या KITE AI टेक्नॉलॉजीच्या वतीनं 14 फेब्रुवारीला राष्ट्रीय स्तरावरील फार्मा एआय IT career कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. याबाबतची माहिती RL Tawde फाउंडेशनच्या सचिव शोभा तावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापुरातील सरोजिनी कॉलेज ऑफ फार्मसी आणि पुण्याच्या KITE AI technology कंपनीतर्फे शुक्रवारी राष्ट्रीय कार्यशाळा होणार आहे. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना फार्मास्युटिकल, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील संधीबाबत सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. कार्यशाळेचं उद्घाटन सकाळी 9 वाजता प्रमुख पाहुणे कोफोर्ज कंपनीचे उपाध्यक्ष सचिन पाटील यांच्या हस्ते आणि शोभा तावडे तसंच सुजय तावडे यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यशाळेमध्ये Kolhapur, सांगली, पुणे, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यामधून 250हून अधिक बी फार्मसी आणि एम फार्मसीचे विद्यार्थी सहभागी होत आहेत. विद्यार्थ्यांना फार्मास्युटिकल इंडस्ट्रीतील अत्याधुनिक करिअर संधी, clinical research, medical coding software, data analytics आणि फार्माकोव्हिजिलन्स यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर सखोल मार्गदर्शन मिळणार आहे, असं शोभा तावडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संचालक डॉक्टर AR Kulkarni, प्राचार्य RS बगली, समन्वयक भूषण वर्णे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.